तर आज आहे ना चंपाषष्ठी आहे, तर चंपाषष्ठीचा आज मळ्यात आलेला आहोत. तर चंपाषष्ठीचं आम्ही काय काय करतो ते तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता थोडेसे कांदे राहिलेले आहे निंदायचे, ते निंदून घेतो. 5-6 आवळे घ्यायचे. चला आता थोडेसंच रान राहिलेलं आहे, तिकडे जातो आम्ही. कोणा संग बोलू राहिले? तुम्हाला लय स्पीड आहे ना चालायला. काय झालं? झालं काय निंदायचं? बरं. तर बघ याला पाणी भरलेलं आहे आता, हे पण निंदायचं होतं. किती वाफे राहिले हो?
पाय ना मोजून.
एक एक दोन गवत पाहिलं का कांद्यामध्ये?
लय गवत आहे, दोनच वाफे झाले म्हणे. काका नेलीच नाही.
<laughs> काय करतील जीवर येते मामरून. 4 वाफे आता. चला आता निंदितो आम्ही बी. तर इथे ना कांदे निंदायला सुरुवात केली होती, तर कांद्यामध्ये ना इतकं गवत होतं आणि जे आता काय म्हणतात टिकलीचे गवत, आता नवीनच गवत आलेले आहे, गवताला पण नाव आहे. तर ते गवत एवढं डेंजर आहे ना, त्याला एकच मुळी असते, पण जर ते पांगायला लागलं ना पूर्ण असं जे आहे ते गोल घेऊन पांगतं. आणि त्याचं असं एक जरी थोडंसं जर बी पडलं तर डबल डबल जे आहे ते उतरतं. आणि म्हणजे ते गवताचं त्याच्यामुळे ना जे पीक आहे ना, जर कांदे जर असतील ना तर ते जे आहे ते म्हणजे मोठे होत नाही असं. कारण मागच्या वर्षी तर खूप होतं, पण या वर्षी आहे तर थोडं आहे, पण ते आहे ना जर पडलं तर त्याचे खूप अजून आहे ना जे आहे ते पांगतं. तरी ते ना आम्ही जे आहे ते घमेले घेतलं होतं, कारण त्याच्यामध्ये टाकलं तर मग ते आहे ना लांब असं शेताच्या दुसऱ्या बाजूला नेऊन टाकता येईल, जिथं म्हणजे जेणेकरून असं नदीला वगैरे म्हणजे ना जे गवत आहे ते उतरणार नाही. तर त्याच्या इतकं म्हणजे प्रमाणाच्या बाहेर प्रत्येकाच्या जे शेतामध्ये ना हे गवत होतं. तर म्हणजे बघा आता कोणाकोणाला सामना करावा असं शेतकऱ्याचं कधी कधी होतं, ह्या निसर्गापुढं करावं की या रोगराईपुढं करावं की काय, म्हणजे त्यात त्यात अजून भाव काय कांद्याला म्हणावा असा ठरलेला नाही आहे अजूनपर्यंत तरी. तर त्याच्यामुळं पण मेहनत मात्र ती करावंच लागते. शेतकऱ्याचं असं असतं ना, म्हणजे हातात काय येईल, येतं की नाही येतं हा पुढचा प्रश्न आहे, पण जी मेहनत आहे ती करावंच लागतं. रोजचं जे आहे ते जे पुढं काम दिसेल ते करावं लागतं, पण मात्र मात्र म्हणजे त्याची इन्कम किती होणार आहे ते काय नक्की माहीत नसतं. आणि त्यामुळे ना जोडधंदा हा पाहिजेतच. तर आता आम्हाला पण काही जण म्हणतात आता किती पैसे कमवणार, एक तर नोकरीच करा नाही तर शेतीच करा. पण तुम्हाला सांगू का, नोकरी करणंही सोपं नाही आहे. लोकांच्या जे आहे ते ताब्यात राहून म्हणजे ड्युटी करायची काही दिसतं तितकं सोपं नाही आहे. आपल्यावरती बॉस असतात, तर तुम्ही शेतात तर थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं, आपल्या मनानुसार असतं. समजा आता कांदे निंदायचे, आज थोडं निंदले, वाटलं तर उद्या निंदू.
पण तसं जॉबचं नसतं. प्रत्येक म्हणजे आपल्याला जसं टायमिंग दिलेलं असेल त्या टायमिंगला जावंच लागतं आणि जेव्हा सुट्टी होईल तेव्हाच आपण येऊ शकतो. तरी त्याच्यात त्यांनी जेव्हा आपल्याला कॉल केला तर तेव्हाही तिथं जावंच लागतं. कोणतंच काम म्हणावं असं सोपं नसतं. ड्युटी असो किंवा काही पण असो. जर तुम्ही म्हणता जोडधंदा, जोडधंदा म्हटलं ना तर जनावरांचंही तसंच असतं बरं का. त्यांना जे गाई वगैरे आहे त्यांना खाणं पिणं कधी कधी ना म्हणजे पशुपालनामध्येही तुम्हाला तोटा वगैरे सहन करावा लागतो. तर म्हणजे कोणतंही काम करा, कष्टाशिवाय काहीच नाही आहे. खूप मेहनत लागते, नफा तोटा सहनच करावा लागतो. शेती असो, नोकरीधंदा असो, काही पण असो, नफा तोटा हा असतोच. तरी तर बघा आता बऱ्यापैकी झालं होतं. तर 4च वाफे राहिले होते, पण त्या 4 वाफेनी ना सगळ्या कांद्याला एवढा वेळ लागला नव्हता, एवढा वेळ ह्या ज्या कांदे आहेत त्याला लागला होता. तर बघा इथं जे गवत आहे ना ते बाकीचं गवत काही जास्त नव्हतं, पण हेच गवत होतं. तर आज आहे ना चंपाषष्ठी होती, म्हणजेच खंडोबारायांचा जो आहे ती तळी वगैरे भरायची होती. तर त्याच्यामागे भरपूर काही आख्यायिका असतात, तर आता ते काय मी तुम्हाला सांगत बसत नाही. तर घरी पण लवकर जायचं होतं आणि त्याच्यामुळं मग असं पटपट असं निघून घेतो. तर तुम्हाला सांगू का, आज आम्हाला हेलिकॉप्टर दिसलं होतं. तर मी घाई गडबडीत विमानच म्हणले असेल. तर हेलिकॉप्टर दिसलं ना, लहानपणापासून जी उत्सुकता आहे ना ती अजूनपर्यंत आहे. कधी बसायला भेटेल काही माहीत नाही, पण एक जेव्हा वरतून जेव्हा त्याचा आवाज येतो ना तर खरंच एकदम म्हणजे भारी वाटतं. आता जवळून पण काय म्हणजे अजून काही बघितलेलं नाही आहे, पण असंच लहानपणापासून वरतून जातं ना ते, तर आपण याच्यात कधी बसू ही अपेक्षा असते. ते कसं म्हणतं ना, पाय जमिनीला असले पण स्वप्न मात्र आकाशा एवढे बघावे, तसंच काहीतरी असतं. तर बघा ते चाललं होतं आणि मी आहोंना विचारत होते की ते कशावर चालतं, पेट्रोल चालतं की डिझेलवर चालतं. तर खरंच म्हणजे जग भरपूर पुढं गेलेलं आहे, पण अजून आपण म्हणावं एवढी आपली प्रगती झालेली नाही की आपण जे आपल्याला पाहिजे ते मिळवू शकतो. पण अपेक्षा मात्र ठेवायची, एक दिवस असा येईल की आपणही यामध्ये बसू शकू, पण मेहनतीने. तर आता तुम्ही म्हणसाल की आहे त्यात आनंदी राहा म्हणते, तर घडीत म्हणते की स्वप्न पण मोठे पहा. तर कसं आहे ना, कधी कधी ना आयुष्यात खूप काही अशा परीक्षा असतात ना, त्या पावलं पावली बदलतात. आज आहे ना वांग्याचं भरीत बनवायचं आहे. आता वांगे मी जे आहे ना ते ठेवून देते याच्यामध्ये उकडायला. तर आता ना इथं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं. आणि इथं बघू शकता तुम्ही, आपण वांगे चिरून घेतलेले आहे, तर ते इथं टाकायचे आहे याच्यामध्ये. तर हां.
तर आता याच्यावरती आपण झाकण ठेवून दिलेलं आहे. तर आता ही ना मळ्यातून कांद्याची भाजी आणली होती. आता ही मी ना बारीक अशी चिरून घेते. असं म्हणतात की नवा कांदा किंवा नवी जी म्हणजे नवीन कांद्याची जी पात आहे ती लागते. तर आता चला ही जी कांद्याची पात आहे ना ती छान अशी चिरून घेते. चिरून झालेली आपली आता ती स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आहे ना गॅस पेटवते आणि भाजी जी आहे ती परतून घेते थोडीशी. आणि वेळेनुसार आहे ना त्या परीक्षा द्यावाच लागतात, तसे स्वप्नही थोडेसे मोठे बघावेच लागतात, तेव्हा ते पूर्ण करण्यासाठी आपण धडपड करत असतो. तरी त्यात मळ्यातून कांद्याची भाजी आणली होती. इकडे ना वांगे जे आहे ते म्हणजे उकडं टाकले होते, तर भाजून तर भरीत खूपच छान लागतं चुलीवरचं, पण आपल्याकडे चुलीची सुविधा नाही. आता बघू आपण एकदा एका ठिकाणी आहे थोडी जागा, तिथं करून बघू ट्राय. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला चुलीवरचा जो स्वयंपाक आहे तो दाखवला जाईल. तर बघा इथं मस्त अशी कांद्याची भाजी जी आहे ती परतायला ठेवली होती. तर दरवेळेस मी पाण्यात उकडून घेते, पण यावेळेस ना स्वच्छ करून घेतली होती. आणि इकडं जे वांगे आहे ते आपले छान असे आता इथं परतून झालेले आहे. तर तुम्हाला दाखवते. तर आहे ना आता इथं मी पीठ भिजवत होते, पीठ भिजवता भिजवता वांग्याकडे काय लक्ष गेलं नाही, तर थोडेसे करपलेले आहे, पण एकच नंबर जे आहे ते भरीत होतं. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा इथं भाजी छान अशी परतलेली आहे आणि इकडं आपले वांगे पण झालेले आहे. तर आता वांगे एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि भाजीमध्ये तेल टाकायचं आहे आणि जास्त काही नाही, हिरवी मिरची वगैरे आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. ते पीठ भिजवलेलं आहे आणि आता हे जे वरचं काळं आहे ना थोडंसं ते आपल्याला काढून टाकायचं आहे अशा पद्धतीने. आता मी हे सगळं काढून घेते, मिक्सअप करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. छान असं आता मिक्सअप मी केलेला आहे भरीत. तर बघा असं वाटण करून घेतलेलं आहे मस्त असं. तर आता आहे ना कांदे बऱ्यापैकी झालेले होते, तर नवीन कांदा होता तर तो पण कापून घेतला इथं छान असा. तर आता कांद्याची भाजी आहे ना, आमच्याकडे कांद्याची भाजी लसूण वगैरे काही टाकत नाही. तर हिरवी मिरची आणि जिरं घेतलं होतं, कांदा छान असा परतून घेतला होता आणि त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं होतं ना ते टाकायचं आहे. तुम्ही लाल तिखटही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर बघा इथे ना जे आपण वाटण केलेलं होतं ते टाकून घेतलं. तर याच्यामध्ये आपल्याला कांद्याची भाजी ॲड करायची आहे आणि कांद्याच्या भाजीमध्ये आपल्याला नंतर जे आपण भरिताचं मिक्स केलेलं आहे ते टाकायचं आहे.
आणि आमच्याकडं गावातच खंडोबा मंदिर आहे, पण आमच्याकडं यात्रा वगैरे काही भरत नाही. तर काही ठिकाणी आता म्हणजे ना यात्रा जी आहे ती इथून पुढं जास्त चालू होतात. तर म्हणजे खरं तर आहे ना आमच्याकडं आता आमच्या गावाकडं आहे ना आता इथून पुढं जास्त जे जिथं जिथं गावात मंदिर आहे ना खंडोबाचं तिथं तिथं यात्रा चालू झालेली आहे आणि भरपूर ठिकाणी 12 गाड्या वगैरे ओढल्या जातात. तर आमच्याकडं काय अजून अशी काही प्रथा नाही आहे. तर आता जेव्हापासून मंदिर झालेलं आहे तर तिथं नैवेद्य वगैरे ठेवायला येतात. आता इथे आहे ना बाजरीचा जो आहे तो नैवेद्य केले जातात छोटे छोटे, किंवा आता आमच्याकडं आम्ही पोळ्या जसं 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 जमेल तसं ते नैवेद्य जे आहे ते केले जातात. तर इथं आता भरीत करून घ्यायचं होतं आणि नैवेद्य जे आहे तो द्यायचा होता. तर स्वयंपाक काही जास्त काही केला नव्हता, भरीत. आणि यादीचं जे भरीत आहे ना एकच नंबर लागतं, याची चवच काहीतरी वेगळी असते. जशी आपण संक्रांतीच्या वेळेस भोगीची भाजी करतो ना, ती भाजी कशी वेगळीच टेस्ट असते, तशीच काहीतरी ह्या जे भरीत आहे ना आणि आजच्या दिवशी याचाच मान असतो. तर इथं बघा मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि बघता क्षणी आता इथं तोंडाला पाणी सुटलेलं आहे. असं छान असं आपलं इथं भरीत तयार झालेलं आहे. तर चला आता ते मिक्स करून घेते आणि थोडंसं कमी गॅसवरती ठेवायचं आहे. तोपर्यंत आता इथं मी ना दुसऱ्या साईडला जो आहे ते गॅसवरती ठेवून देते आणि मस्त असं आपला नैवेद्य जे आहे ते करायला सुरुवात करते. तर छोटे छोटे असे नैवेद्य करायचे आहे. 7 केले होते मी. जे 5 आहे ना, म्हणजे 5 आपल्या घरी जे तळी भरायला येतात त्यांना एक खोबऱ्याची वाटी लागते, भंडारा लागतो आणि एक जे आहे ते खंडोबा म्हणजे आपलं जे कुत्रं आहे त्याला आपण खंडेराव मानतो, तर एक त्याला द्यायचा असतो. आणि बाकीचे जे आहे ते तुम्ही मंदिरात ठेवू शकता किंवा घरी जे आपले तळी भरायला येतील त्यांना देऊ शकतात. तर मी काही आहे ना जे आहे ते मंदिरात दिले होते. तर बघा आता इथे आहे ना पटपट असे ना, करमाळ्यातून यायला वेळ झाला होता आणि त्याच्यामुळे म्हटलं आहे ना लवकरच. आणि नंतर कसं गल्लीत आमचे भरपूर असे मुलं आहेत, तर त्याच्यामुळे काही एवढं टेन्शन नाही. आणि गावाकडे हीच भारी प्रथा आहे बरं का. प्रत्येक जो सण आहे ना तो छान अशा मनमोकळेपणाने साजरा करता येतो आणि छान पण वाटतं. तर बघा आता इथं नैवेद्य करून घेते एक एक असा. तर नैवेद्य झाले होते आणि आहो गेले होते जो नैवेद्य आहे ते घेऊन. तर बघा हे आमच्या गावचं छान असं मंदिर आहे. तुम्हाला जे मंदिरातील मूर्त आहे तीही दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. छान असे जे दिवे आहेत ते इथे ठेवलेले आहेत. तर आजच्या दिवशी काही ठिकाणी नागदिवे बनवतात आणि तेही जे आहे ते पेटवतात. तर आमच्याकडं काय अशी काही प्रथा नाही, तर जी आहे ती मी दाखवण्याचा प्रयत्न करते. असे एकदम साध्या सिंपल पद्धतीने आमच्याकडं चंपाषष्ठी जी आहे ती साजरी केली जाते. आता कोणाकोणाकडे कशा पद्धतीने साजरी केली जाते ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर बघा इथे छान अशी आमची खंडोबारायाची मूर्त घरी असं छान असं मी आहो येईपर्यंत ताट वगैरे करून ठेवलं होतं. इथं भंडारा घेतला होता, भंडारा हा मंदिरातूनच आणला होता आणि हा जो खंडोबारायाचा टाका आहे तो आहे. तर चला आता इथं आपली खंडोबारायाची तळी भरायचं काम चालू आहे.
सदानंदाचा हर हर महादेव, चिंतामण मोरया, मनमोहन अरुण गरडा, आसमान तारा जय जय फरफडा अरुण नगरा सोने जेजुरी मोत्या तोरा देवतारी जेजुरा निळा घोडा पाय में तोडा अंगावर शाल चांगदेवलाल म्हाळसा सुंदरी आरती करी नाना परी सदानंदाचा येळकोट.
कोट.
लाल का कच्ची करायला सांगायचं काम नाही.
सदानंदाचा येळकोट. हर हर महादेव. चिंतन मोर्या हनुमान गरुड गगडा आसमान तारा जय जय खरबडा अरुण नगरा सोन्याची जेजुरी मोत्या तोरा देवचा जेजुरा निळा घोडा पाय में तोडा अंगावर शाल चांगदेवलाल म्हाळसा सुंदरी आरती करी नाना परी सदानंदाचा येळकोट.
खंडेराव महाराज की
जय.
ओम नमो नारायण.
कांद्याची भाजी. कांदे निघाले पाहिजे.
मग निघाले नाही यावेळेस.
निघाता काय काय? पण अजून काही तशी लेवल आली नाही.
असे असे झाले.
हा, आता ह्या पाण्याचं सगळं रेडी झालं, गेलो.
तुमचं एकच रिक्वायरमेंट आहे.
हा, माझं साहेबच नाही हो.